Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मी मकबूल बाबूसाहेब मुल्ला, सोलापूर शहर दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष, शरद पवार साहेब, तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्ह. मी प्रभाग 25मध्ये राहतो, नई दिल्लीच्या विमानतळाच्या बॅक साईडला. आज जे लाक्षणिक जे निकाल लागलेला आहे, मोदी विरुद्ध राहुल गांधी, थोडक्यात भाजप हा त्यांचं नाव देत नाही. भारत देश भारत, मोदीचा भारत, मोदीचा भारत असं ह्यांचं गाजावाजा असतं आहे. पण आपले देशाचे राहुल गांधी, शरद पवार साहेब, उद्धव साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या दिग्गज मान्यवरांनी लोकसभेची एकतर्फी 400 पारचा जे नारा देत होते, त्या नारा सबसेल फेल केले ह्या आमच्या मोठ्या नेत्यांनी. राष्ट्रवादी शरद पवार साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना मशाल आणि I Congress Rahul Gandhi साहेब यांनी यांचा 400 पारचा ह्यांची हवाच काढून घेतली. ह्यांना वाटत होते की 400 पार म्हणजे सगळं सत्ता आणि नागरिक सगळे आमचेच आहेत, आमच्या ऐकण्यात आहेत. असं कधी होत नाहीत मोदी साहेब. हे तुमचं भ्रम तुमच्या मनातून काढून टाका आणि लोक, नागरिक, भारत देशातले नागरिक संविधानच्या मुद्द्यावर, संविधानप्रमाणे हे लोकशाही आहे, हे लोकशाहीप्रमाणे तुम्ही सत्ता चालवलेली नाही. तुमची हुकुमशाही, हिटलरशाही या 10 वर्षात तुम्ही दाखवली, म्हणून तुम्हाला आज ही परिस्थिती आली. तुम्ही जर योग्य निर्णय जर घेतला असता विकासाच्याबद्दल, लोकांच्या, नागरिकांच्या, युवा पिढीच्या नोकरीबद्दल तुम्ही हे जर विकास 10 वर्षात केला असता तर तुम्हाला आज ही परिस्थिती आली नसती. तर आमच्या या सोलापूर जिल्ह्यातील दिग्गज दोन मातंब असे खासदार माननीय आमदार कुमारी प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे हे बहुमताने निवडून आल्या. तसेच माढा मतदारसंघातील धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा बहुमताने निवडून आल्यात. हे तुम्हाला सळो की पळो करतील संसदेमध्ये नागरिकांच्या ह्याच्याबद्दल.
सर, अयोध्यामध्ये ज्या ठिकाणी राम मंदिर बांधण्यात आला त्या ठिकाणी एक बीजेपीचा पूर्ण एक सुपडा साफ झाल्याचा मेसेज येत आहे, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
अहो, राम मंदिर हे कुणाला नको आहे? कुणी विरोध केला राम मंदिरला? अख्ख्या भारताने हिंदू असू दे, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व धर्मियांनी रामबद्दल कधी विरोध बोललेला नाही, कधी विरोध केलेला नव्हता. तुम्ही इलेक्शनमध्ये फक्त राम मंदिर, जय श्रीराम आणि हे असे जय बजरंग अशी जर घोषणा देऊन तुम्ही जर इलेक्शन जिंकत असाल, हे कदापि तुम्ही ह्यात यशस्वी होणार नाही. आता तुमची सगळे थोडक्यात म्हणजे तुम्ही आता तुमच्या घरी जाणार आहे वापस. अजून थोडा वेळ तुम्हाला टाईम आहे, तेवढ्या टायमात करायचं असेल तर चांगलं काम नीट करा, गरीब नागरिकांकडे लक्ष द्या, व्यवसायाबद्दल युवा पिढी जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांच्या व्यवसायासाठी, त्यांच्या नोकऱ्यासाठी काहीतरी उपयोगाची कामं करा. इथून पुढं तरी जरा तुमचं डोकं ठिकाणावर ठेवून भारत देश हा तुमच्या एका कुणाच्या ह्याचा बापाचा नाही आहे. हा संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब संविधानप्रमाणे जे लिहिले संविधानप्रमाणे हा भारत देश चालणारा देश आहे आणि सगळे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सगळे गुण्या गोविंदांनी ह्या भारत देशात राहत आहेत आणि तुम्ही त्याच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही त्यात यशस्वी झालेलं नाही आणि तुम्ही कदापिही यशस्वी होणार नाही या भारत देशामध्ये.
नायडूचे असं एक मेसेज येत आहे की आता सध्याला मोदी सरकार या आमदार खासदारकीच्या इलेक्शनच्या टायमामध्ये मुस्लिमाच्या विरोधात मेसेज केला की मुस्लिमाला आरक्षण हिचं काढून तिला दिलं म्हणून. तर आता एक मेसेज येतो की नायडूला घेऊन हे सरकार बनवतील, ह्याच्यामध्ये तुमचं काय मत आहे?
नाही, आता ते नायडूंचं वैयक्तिक मत आहे त्यांचं.
एक तुमचं मत?
माझं मत असं आहे की त्यांनी हेरी जर असं जर भाषा बोलत असतील तर शक्यतो तुम्ही जाऊ नये. तुम्ही इंडिया अलायन्सला राहुल गांधी, काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी महाराष्ट्रातली आणि देशातली इंडिया चंद्राबाबू नायडूंना माझी एक छोटा नागरिक म्हणून माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी इंडिया अलायन्स ह्या पक्षाबरोबर जावं. आणि ही जी घोडदौड आहे यांची 10 वर्षाची, ही तर आता थोडंफार माझ्या म्हणजे 60% थांबलेली आहे. परत यांना थांबवण्यासाठी तुम्ही इंडिया अलायन्समध्ये जावं आणि गोरगरीब जनतेचं आरक्षणचं जे मुद्दे आहेत, मराठा आरक्षण आहे, मुस्लिम आरक्षण आहे, लिंगायत आरक्षण आहे, धनगर आरक्षण आहे, ह्या आरक्षणासाठी तुम्ही जर इंडिया अलायन्सला साथ दिली तर 100% तुम्ही सुद्धा यशस्वी तुमच्या आंध्र प्रदेशमध्ये होऊ शकता पुढच्या काळामध्ये. आणि अजून एक महत्त्वाचं सांगतो, मोदी साहेबांनी 2014 साली सोलापूरमध्ये मिलिटरीचं कापड इथं उत्पादक करू असं म्हणले होते. उत्पादक तर राहिलं लांब, वर्षाला 2 लाख कोटी नोकरी देतो असं बोलले होते. 15 लाख प्रत्येकाच्या खात्यात घालतो म्हणले होते. एक रुपया सुद्धा कोणाच्या खात्यात आले नाही. उलट ह्या आमच्या नागरिकाकडून भरमसाठ पैसा महागाईच्या माध्यमातून तुम्ही घेऊन बसलात. कोरोनाच्या काळात सुद्धा तुम्ही भरपूर ह्या नागरिकांना तुम्ही सांभाळलेलं नाही. जे उत्तर बिहारचे मुंबईमध्ये, पुण्यामध्ये होते, त्यावेळेस तुम्ही आज सोलापूर 42 सोलापूर मतदारसंघ आपल्या सोलापूरच्या लाडकी ताई, आमची हक्काची ताई, आपली ताई हे आज निवडून आल्यात. आणि जे भाजपचं जे पार्सल जे होतं राम सातपुते यांना बीडला पार्सल आपण पाठवून दिलेलं आहे. सगळ्या आपल्या सोलापुरातील नागरिकांनी एक ठामपणे निर्णय घेतला की हा पार्सल आपल्याला नाही, 10 वर्ष आपण मागं राहिलो आहे, हे पार्सल ते पार्सल आणून आपलं विकासाचं आपलं काहीच काम झालेलं नाही. प्रणितीताई 100% सोलापूरला विकास करतील, उद्योगधंदे आणतील, गोरगरिबांकडे लक्ष देतील आणि प्रभागामधले, सोलापूर शहरातले किंवा वार्डातले, प्रभागातले, ग्रामीण असू दे किंवा शहर असू दे, तिथले कामं करतील. महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे. ताई, तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, या भागात नई जिंदगी भागात पाण्याचा लई मोठा प्रॉब्लेम आहे. ते प्रॉब्लेम आपल्या माध्यमातून आपण सोडवावं अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि तुम्हाला निवडून आल्याबद्दल लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.